आहे.
हा.
हा.
पण जरा बाजू आता.
तर मम्मी पीठ. तर नमस्कार फॅमिली, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता जस्ट आलो मी जॉबवरून, फ्रेश बिश मस्तपैकी झालो आणि अजून नाश्ता नाही करायचा, नाश्ता करायचा बाकी आहे आपला. आणि मम्मी आपल्याला मस्तपैकी बनवत आहे कांटाचा रस्सा. खूप मला आवडतो, कारण ते छोटे छोटे कांटा असं म्हणजे छोटे छोटे मासे असतात, खूप भारी लागतात. आणि त्याच्यासोबत आजी वाटतं भाजणाऱ्या भाकरी, ते पण आज आपण आता बघणार आहे. तर चला, आणि बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवतो. तर बाहेरचं वातावरण थोडंसं वेगळं झालं आहे. तर मी आता आलो आहे घराच्या बाहेर आणि घराच्या बाहेर आल्यानंतर आपले मी मगाशी बघितलं आबुडी धरले थोडीफार. तर कुठेतरी पाऊस पडतो असं वाटतंय, माहिती नाही. तर हे बघा वातावरण बघा कसं झालं आहे, बघा थोडंफार आबुडी धरली आहे. आणि साधारणपणे आत्ता वाजले आहेत 9:15 झालेत आणि तेव्हा तर ऊन पडायला पाहिजे, पण थोडंफार आबुडी धरले आहे. आणि आत्ता आल्यामुळे अजून आपण चहा पण नाही घेतले आणि चहा घ्यायची अजून बाकी आहे आपली. तर पुढे पहिला ब्लॉग स्टार्ट करूया आपला. आणि त्याच्यानंतर आजी आपल्यासाठी, आजी किंवा मम्मी काहीतरी कांटाचा रस्सा बनवते, छोटे छोटे मासे असतात त्यांचा रस्सा तो मला खूप आवडतो. आणि त्याच्यानंतर प्लस भाकरी आहे, भाकरी मम्मी किंवा आजी भाजेल ते आपण बघणारच आहे कोण भाजते ते आणि कोण भाजेल ते. तर आपण जाऊया चहा प्यायला आणि काहीच फरसाण बिरसाण असेल ते थोडंफार खाऊया आणि मग भेटतो. तर मम्मीने घेतलं आहे पीठ मळायला भाकरीचं आणि पाणी ठेवलं आहे तापवायला गरम. आणि हे गरम पाणी मम्मी ह्याच्यात पिठामध्ये ओतेल, तर भाकरी मस्त मऊ मऊ होते. मग अजून करते. तर ही कांट आहे, ही कांटा आहे म्हणजे छोटे छोटे मासे आहेत, थोडे काटे असतात पण खायला मस्त आहे.
हा सही.
याचा रस्सा एक नंबर होतो भाकरीसोबत. आणि मम्मीने पीठ मळून घेतलं आहे. आजी आजी हाय ताटक रसा, हां असं कर असं, हां
तसा नाही करायचा, असा करायचा.
हा असू दे असू दे, आता हातात काहीतरी आहे.
हा.
हा
पण जरा बाजू आता.
तर मम्मी पीठ मळून घेतलं नाही, आता तवा ठेवून मस्त तापवायला.
जरा माझ्या धुवीत नाही का ताबडतोब हात मारून टाकणार तो.
तर मला पोलपाटच नाही आवडत. कट कर बोलते तेवढे.
तेव्हाची काढते.
आता ठेव, तवा ठेवला मस्तपैकी.
स्वतः नाही घेते.
हा ठेव. अजून ह्या लाईटीचा मोठा फोकस पाहिजे होता ना, मी इकडे चांगले लाईट म्हणजे इकडं एकदम.
सुकून झालाय तर बर.
हा
हा मग नाही, उजेड चांगला आहे त्याचा.
नाही अजूनही मस्तपैकी इकडे उजेड पडला असता व्हिडिओ करायला अजून बाहेर.
धुवून घे काय पाणी वाचलाय.
थापते भाकरी.
बाबू, जरा बंद कर.
हां.
केलं?
हां.
बंद कुठं
ती बाई बघ बघ.
हे बघ बाबू, असा माझ्या डोळ्यांचा प्रॉब्लेम आहे.
चष्मा बघायला पाहिजे. तर मम्मी थापते मस्त भाकरी. मस्त गोल झाली आहे. तव्यावर टाकली भाकरी मम्मीने.
थांबा बाबू.
परत वास पण मस्त आला.
फॅन बंद कर ना तिकडचं बाहेरचा हॉलचा.
हे मस्तपैकी शेकते भाकरी आपली अजून. इकडे दुसरी भाकरी चालू आहे. हा बघा, मम्मीने मस्तपैकी दोन भाकऱ्या भाजल्या आहेत. मऊ मऊ झालेत मस्तपैकी. अजून फक्त आपला कांटाचा रसा व्हायचा बाकी आहे. तो पण आता मम्मी भाकरी झाल्याच्या नंतर बनवेलच. तर बघूया.
कांटा म्हणजे छोटी बारीक मच्छी.
हां, छोटी बारीक मच्छी तेच तर बनवेल, मग बघूया आपण. आता आलो आंबा आणायला फ्रीजमधला. कैरी कुठे गेला? सुट्टी. दुसरा आहे काय? नाही, ही छोटीशी कैरी घेऊन जायची रस्स्यामध्ये टाकायला. चला, मम्मीने सगळे मसाले, तेल आणि कांद्यामध्ये कैरी पण टाकली आणि ते टोप ठेवलं आहे. लसूण चेचते.
मम्मीने ठेवलं मस्त गॅसवर टोप आणि थोडंसं तेल टाकले, हळद, गरम मसाला, आपला घरचा घरगुती लाल मसाला आणि बस आधी एवढंच. त्याच्यानंतर मग कधी आता एक ते तेल टोपामध्ये उडा बिडायचं. अजून तापला नाही टोप. लसूण टाकले ह्याच्यात, थोडंसं पाणी टाकलं आणि मम्मी मिक्स करून घेते मस्तपैकी. आता आंब्याचा सीझन आहे म्हटलं तर थोडंफार आंबट कैरी डायरेक्ट ह्याच्यामध्ये टोपामध्ये टाकलं. परतून घेते मस्तपैकी मम्मी. आणि पाणी ओतते थोडंसं, कारण का आपल्याला सुक्या बनवायचं, त्याच्यामुळे थोडंसं पाणी, जास्त पण नाही. आता फक्त ह्याची बनायची वाट बघायची आहे. ह्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ जाईल, बस झालं तयार. आत्ताच टाकते मम्मी मीठ. आता फक्त ही शिजायचं बाकी आहे. शिजल्यावर सुक्कं झाल्यावर दाखवतो तुम्हाला. तर मम्मीने कांटाचा रसा केला आहे, पण अजून गॅसवर आहे. अजून आत्ता जस्ट के बनवला आहे, त्याच्यामुळे अजून आटायचा बाकी आहे आणि आपला थपथपीत रसा पाहिजे, त्याच्यामुळे थोडासा टाईम लागेलच. आणि ही आमची कुकडी आणि आमची चिंकी. चिंकी काय नेहमीच खेळत असतं. हे चिंक्या बघा, हे आरामात, त्याला काय नाही. तर होऊन दे मस्तपैकी, मग तुम्हाला सगळं झालेलं दाखवतो. तर मस्तपैकी आता नाश्ता करूया. मम्मीने भाजले मस्तपैकी भाकरी. आणि हा आहे गरम गरम कांटाचा रस्सा.
तर हा आहे आपला असा नाश्ता सगळा. नाश्ता करूया मस्तपैकी. तर मस्त कांद्याचा रस्सा आणि भाकरी. तर मस्तपैकी तर बघूया कसं झालंय. मस्त झाला, एक नंबर. तो फटाफट हा नाश्ता करतो आणि मग भेटतो तुम्हाला थोड्या वेळातच. चला, भारी झाला, एक नंबर झाला आहे. फटाफट भूक लागली आहे, खातो.